12व्या शतकातील महाराष्ट्र. एकीकडे यादव साम्राज्य भरभराटीला आलेले असताना दुसरीकडे समाज अंधश्रद्धा, जातीभेद आणि कठोर रूढी परंपरांच्या अंधाऱ्या सावटाखाली तडफडत होता. आणि त्या अंधकारातून प्रकटले चार दिव्य तेजकिरण: संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, संत सोपानदेव आणि संत मुक्ताई. या दैवी मुलांनी महाराष्ट्रात भागवत धर्माचा पाया रचला. पण हा प्रवास सोपा नव्हता. संत ज्ञानेश्वरांच्या वडिलांनी, विठ्ठलपंतांनी संन्यास धर्माचा स्वीकार केला, परंतु ज्ञानोबांची माता रुक्मिणी देवी यांच्या अथक तपश्चर्येमुळे ते परत आले. त्यानंतर या चार दिव्य भावंडांचा जन्म झाला. परंतु समाजातील धर्माचे ठेकेदार यांचे महत्त्व समजून न घेता या दिव्य मुलांना संन्याशाची पोरं म्हणून हिणवू लागली. या मुलांना शिक्षणाचा अधिकार मिळावा म्हणून रुक्मिणी आई आणि विठ्ठलपंतांनी देहत्याग केला. ज्ञानेश्वरांनी निवृत्तीनाथांच्या आज्ञेमुळे ग्रंथराज ज्ञानेश्वरीची रचना केली. आणि एक दिवस निरोप आला की गावातल्या पुरोहितांनी भडकवल्यामुळे या लहानग्या मुलांना शिक्षा करायला स्वतः चांगदेव वाघावर बसून आळंदीत प्रवेश करत आहे. चांगदेव वाघावर बसले होते. मस्तकावरची जटा, छातीपर्यंत रुळणारी शुभ्र दाढी, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा, हातात त्रिशूळ, जणू नितांत काळच. ज्ञानदेवांनी निवृत्तीनाथांकडे केवळ पाहिलं आणि आळंदीकरांना दिसलं की धडाधडा करत या चौघा भावंडांना घेऊन एक मातीची भिंत चालली आहे, अहंकाराने नटलेल्या त्या 1400 वर्षाच्या यतीला भेटायला.
एकीकडे अभिनिवेश आणि दारुण अहंकाराची सजीव मूर्ती चांगदेव आणि दुसरीकडे प्रेमाने भरलेली सज्जनांना आसरा देणारी ही भावंड. वाघावर बसलेल्या चांगदेवाने तो मातीचा ढीग या लहानग्यांनी चालवलेला पाहिला आणि त्याच्या शरीरावरची अहंकाराची पुटं गळून पडलेली. त्याने हातातला सर्प फेकून दिला, वाघावरून खाली उतरला आणि धावत धावत त्याने या चारही भावंडांना साष्टांग नमस्कार घातला.
मला क्षमा करा. केवळ सजीवांवरती अधिकार चालवून मी स्वतःला योगीराज समजत होतो, परंतु अचेतन मातीच्या भिंतीवर देखील तुमचा अधिकार चालतो. पंचमहाभूतांना सहज दास करू शकता तुम्ही, परंतु तुम्ही त्यांच्याशी मैत्र जडवले. धन्य आहात तुम्ही. व्यर्थ आहे माझं 1400 वर्षांचं आयुष्य, व्यर्थ माझी योग साधना, व्यर्थ माझा अहंकार. मला तुमचा शिष्य करून घ्या, योग्य मार्ग दाखवा.
चांगदेव महाराज, तुम्ही व्यर्थ म्हणत आहात, परंतु साधना तपस्या कधीही व्यर्थ नसतात. त्या तुम्हाला इथवर घेऊन आल्या आहेत. आम्ही कोणाचे गुरु नाही, आम्ही केवळ संत निवृत्तीनाथांचे शिष्य आहोत. पंचमहाभूतांवर प्रभुत्व मिळवणे हे अंतिम ध्येय नाही, तर आत्म्याशी एकरूप होणे, सर्वांमध्ये ईश्वर आहे हे जाणणे हेच अंतिम साध्य आहे. म्हणून महाराज, स्वतःला दोष देऊ नका. या क्षणापासून आपण सर्व मिळून त्या भगवंताला शरण जाऊया. अहंकाराचा त्याग झाला की भगवंताची प्राप्ती होते. चला, आपण सुद्धा आमच्या समवेत या प्रवासाला चला. मुक्ते, हा चांगदेव तुझ्या ओटीत घालतो, शिष्य म्हणून त्याला सांभाळशील?
हो दादा, जशी आज्ञा.
आणि 1400 वर्षांचा तो साधू ज्ञानेश्वरांच्या कृपेने लहानग्या संत मुक्ताईचा शिष्य झाला. वरवर सगळं छान चाललं असलं तरी मुक्ता ज्ञानदेवावर लक्ष ठेवून होती. तिला जाणवत होतं की आता तो कमालीचा शांत झाला आहे. एक वेगळीच कृतकृत्यता त्याच्या चेहऱ्यावर दाटून यायला लागलेली आहे. तो आपल्या सगळ्यांमध्ये असतो खरा, पण त्याचे डोळे आता पैलतिरी लागलेले असतात. आणि अचानक एके दिवशी ज्ञानेश्वरांनी निवृत्तीनाथांकडे संजीवन समाधी घ्यायची परवानगी मागितली आणि ज्ञानेश्वरांनी जीवित कारण पूर्ण केल्याचे जाणून निवृत्ती दादाने ती परवानगी दिली.
अखेर तो दिवस उजाडला. संत ज्ञानेश्वरांना निरोप द्यायला अवघी संत मंडळी आळंदी गावात आली.
संसारी आसक्त माया मोहेरता,
कोण आलं रे?
ऐसे जे पतित तारावया,
ऐसे जे पतित तारावया.
चोखोबा आलेत सोयराबाईंना सवे घेऊन.
ओ चोखा म्हणे श्रेष्ठ ज्ञानदेवी ग्रंथ, चोखा म्हणे श्रेष्ठ ज्ञानदेवी ग्रंथ, वाचित सनाथ जीव हो.
1400 वरुषांचे तापी तीरवासी, 1400 वरुषांचे तापी तीरवासी, गर्व हरविले चालविले भिंतीशी.
संत कान्होपात्रा आल्या.
धन्य कान्होपात्राजी झाली भाग्याची, भेटी झाली ज्ञानदेवाची म्हणून, भेटी झाली ज्ञानदेवाची म्हणून.
अवघी पंढरीत जणू आळंदीत अवतरली. संत विसोबा खेचर सुद्धा आलेत. संत परिसा भागवत, संत सेना महाराज सुद्धा आलेत.
जय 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 जय.
मुक्ते, जाऊ दे त्याला.
जाऊ दे म्हणजे कसा जाऊ देऊ गुरुदादा? अरे हाच माझा दादा ज्यानं मला गीतासार शिकवलं, हाच माझा दादा आई बनला, बाप बनला आणि आता पोरक करून चाललाय. गुरुदादा, अरे या सगुण रूपाचा त्याग तरी कसा करू रे मी? या सगुण रूपाचं दर्शन कसं त्यागू? थांबवलं रे त्याला गुरुदादा.
मुक्ते, अगं शोक कसला करतेस? तुझा हा ज्ञानादादा गेला नाही आणि तो कल्पांतापर्यंत कुठे जाणारही नाही. तो असेल कल्याणमयी पांडुरंगाच्या पावन नामात, माणसानं काळजापासून जपण्याच्या माणुसकीच्या संदेशात, अहमता खंडून समता वर्तवण्याच्या भावनेत आणि रंजल्या गांजलेल्यांना मायेचा आधार देणाऱ्या विश्वबंधुत्वाच्या सेवाभावी महामंत्रात. शरीर दृष्टीआड झालं तरी आत्मा अविनाशी आहे. उपजे ते नाशे, नाशे ते पुनरपी उपजे, हे तो घटिकायंत्र जैसे परिभ्रमेगा. जे निर्माण होतं त्याचा नाश अटळ आहे, पण परस्परांना सहाय्य करीत, आपलेपणानं पोटाशी धरीत आणि दुःखितांचे अश्रू पुसत समाज मनाशी एकरूप होणारी माणसाच्या हृदयातली आत्मीयता अमर आहे. तीच इतरांनाही विधायक कार्यासाठी खरी प्रेरक आहे. विश्वाला तारक आहे, मानवजातीला उद्धारक आहे. तोच मार्ग सर्वश्रेष्ठ, प्रत्येकासाठी आदर्श, सार्वत्रिक कल्याणाच्या विठ्ठलाच्या दिशेनं नेणारा. चला, येतो मी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
माऊलींनी आळंदी ग्रामात संजीवन समाधी घेतली. आपण या 750व्या संत ज्ञानेश्वरांच्या जयंती वर्षानिमित्त त्या ज्ञान सूर्याला वंदन करीत आहोत, ज्यांनी अंधारमय अज्ञातरूपी रात्र फाडून अध्यात्माचा प्रभात उगविला. संत ज्ञानेश्वरांनी समता, भक्ती आणि ज्ञान याचा अखंड प्रवाह समाजाला दिला. त्यांची भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी ही जणू वेद उपनिषदांचा सुलभ झरा, ज्यातून सामान्य जनतेने धर्म आणि गीतेचा गूढार्थ सहजपणे अनुभवला. ओवींच्या माधुर्यातून त्यांनी प्रेम, करुणा आणि आत्मज्ञान यांचे अमृत लोकांच्या अंतकरणी ओतले आणि भागवत धर्माची पताका सगळ्या जगात प्रसिद्ध केली.
जोडिले कर कमळ तीन वेळा जेव्हा जोडिले कर कमळ, झाकिले डोळे ज्ञान देवे, भीममुद्रा डोळा निरंजनी लीन, झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव, झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव.
देखाव्याची संकल्पना सेवा.